शेतकऱ्यांसाठी आजच्या झटपट ठळक बातम्या जाणून घेण्यापूर्वी सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑलवरती नक्की टाका. तर चला जाणून घेऊयात आजच्या ठळक बातम्या. मोठी बातमी, शेतकऱ्यांच्या कर्जमाफी योजनेबाबत मंत्रालयातील बैठकीत होणार मोठा निर्णय. एल निनो ओसरतोय, मान्सून हंगामातील पावसासाठी सकारात्मक बाब, इथून पुढे राज्यामध्ये दिलासादायक पाऊस. रब्बी ज्वारीची पेरणी वाढली, पेरणी सरासरीच्या जवळ, दुष्काळी भागात कोरडवाहू पिकांना प्राधान्य. हिंगोली बाजार समितीत तुरीला आठ हजार आठशे ते नऊ हजार चारशे रुपयांचा दर, तर आठवड्यात किमान कमाल दरात किंचित सुधारणा. सीसीआयच्या केंद्रात जाचक अटीमुळे कापूस विक्रीकडे पाठ, केंद्र चालकांना भुर्दडची भीती, अनेक केंद्र सुरूच नाही. वाड्यावर झोपलेल्या मेंढपाळावर बिबट्याचा हल्ला, खोडद गाडेचवाडीतील घटना, हल्ल्यात वाढ. राज्यात दुष्काळ जाहीर, महसूल मंडळाची यादी आली, एकवीस हजार सातशे रुपये बँक खात्यात होणार जमा. सोलापूर या ठिकाणी लाल कांद्याला मिळतोय तीन हजार दोनशे रुपयांचा कमाल दर, तर सर्वसाधारण एकशे एक हजार चारशे रुपये. तर लासलगाव या ठिकाणी कमाल दर मिळतोय एक हजार पाचशे एकोणपन्नास, तर सर्वसाधारण दर एक हजार चारशे रुपये.